हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी एकदम मस्त आहे. अहो, आपण सर्वजण लहानपणी भावंड एकत्र किती प्रेमानं राहत असतो. आपण एकाच आई बाबांचे पोटातनं आलेला असतो, खूप प्रेमानं असतो. काही असलं तरी एकमेकांना वाटून घेऊन राहत असतो. कपडे मोठ्याला लहान झाले तो लहान घालतो. हां, असं कुठलीही गोष्ट आपण खूप प्रेमानं एकमेकांना गोष्ट सांगत असतो. हां, एकाच गादीवर झोपत असतो, एकाच ताटात खात असतो कित्येक वेळेला. पण हे बहीण भावंडांची नाती मोठी झाल्यावर अशी टिकतात का? बघा, मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. ही नाती मोठी झाल्यावर अशी टिकतात का? उत्तर आहे नाही. कुठेतरी एक्सेप्शन असेल, एका दोन ठिकाणी असेल, नाही म्हणत नाही मी, पण मेजॉरिटी ठिकाणी ही भावंडांची नाती मोठी झाल्यावर लहानपणीसारखी टिकत नाहीत. आता ह्याला कारण काय? बरीच कारणं आहेत. पहिलं, जसं आपण मोठं होतो तसं आपले आपले संसार, आपलं काम हे सगळं चालू होते. जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या पार पाडणं हेत आपण बिझी होऊन जातो. म्हणजे आपण आपले कामात बुडतो. आणि लग्न झाल्यावर कधीकधी लांब जातो, नोकरीमुळे लांब जातो. त्यामुळे काय उरते? फक्त आठवणी उरतात, पण माणसं लांब राहतात. आणि लग्न झालं नंतर आपली मुलं बाळं, आपला आपला संसार हे सगळं आपलं चालू होते. त्यामुळे कित्येक वेळेला आपल्याला आपले भावंडांची आठवण सुद्धा येत नाही. ज्यांच्याबरोबर आपण लहानपणी किती गोष्टी शेअर केल्या होत्या, हां, एकाच ताटात जेवलेलं सुद्धा असू तरी आपण हळूहळू हे सगळं विसरतो. आणि कित्येक वेळा का नाही पॉलिटिक्स असते, भांडण. ह्याचेला काय करावं आपण? हृदय जरा साफ ठेवूया. काही कोणी काही बोलला तरी तर मनात ठेवायला नको. कधी काय होते, एकमेकांविषयी बोललं जाते आणि तो तिसरा माणूस त्याला तिखट मीठ लावून त्या व्यक्तीकडे तर पोचते. मग अशा वेळी ती व्यक्ती प्रेझेंट नसताना तिच्याबद्दल आपण बोलायलाच नको ना. मग भांडणं व्हायची काही वेळच येत नाही. आणि प्रत्येक वेळेला का नाही यश, सक्सेस हे कामात असेल, श्रीमंती असेल, हां, किंवा आनंदात राहतात म्हणून असेल, हेच सुद्धा दुसरे भावंडांना आनंद व्हायचे ऐवजी त्यांना कुठेतरी अंगात असं हृदयात खुपत असते. हो, तिचा मुलगा एवढा मोठा झाला, त्याला एवढी मोठी नोकरी मिळाली, त्यांची परिस्थिती किती सुधारली, एकेकाळी कसं होतं आता कसे झालेत. अहो, आपल्या बहिणीचा मुलगा किंवा मुलगी त्यांचं उत्तम झालं की आपल्याला आनंद वाटायला पाहिजे त्यांना. हां, आपण कौतुक करायला पाहिजे. तर सगळं सोडून आपण द्वेष करायला लागतो. सपोर्ट करायचं सोडाच, द्वेष करायला लागतो. खोटं खोटं त्या व्यक्तीबद्दल बोलून इकडे तिकडे सांगून हे निर्माण केलं जाते. हे पण एक कारण आहे बरेच वेळेला. नंतर कधी कधी काय होते, देणे घेणेनं सुद्धा हे एकमेकांचं जवळीक लांब होऊन जाते. काय होते, वेळेला म्हणून मागून पैसे घेतात. एक लक्षात ठेवायचं, आपण आपले नातेवाईकांकडनं, तर कोणी असो, बहीण भावंड असो, कोणी असो, घेतलं असलं की तर त्या वेळेला परत द्यायला पाहिजे. हे नाहीच, उलट ते परत मागितलं म्हणून राग येतो भावंडांना. तुम्ही घेताना अमुक दिवशी परत देतो म्हणून घेता का नाही पैसे ते, मग तुम्ही वेळेत द्यायला पाहिजे का नाही? वेळेत दिले जात नाही. या सगळ्या गोष्टींमुळे मला वाटते भावंडांमुळे लहानपणी एकत्र मोठे झालेले असले तरी दुरावा निर्माण होतो. आता हा दुरावा आपण कसा कमी करू शकतो ह्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. आता हल्ली हे बघा, आपण सगळे टेक्नॉलॉजी वापरतो. कोणाच्याही वाढदिवसाला ॲटलिस्ट हॅपी बर्थडे म्हणून पाठवायला, फोन करायला काही जास्त वेळ, पैसा खर्च होत नाही. सणावारांना विश करायला वेळ लागत नाही. एखाद्या माणसाचं सक्सेस झालंय, आपले भावंडांचं छान चाललंय, मग त्याचं कौतुक करायला काही जास्त खर्च पडतो का हो? पण आपण करत नाही का? आतनं आपले कंपॅरिझनची भावना आहे. अहो ते कुठे असलेले कुठे पोचले, आपण मात्र नाही, इथेच आहोत. आपला कमीपणा आपल्याला जाणवत असते, आपला कमीपणा आपल्याला खाली ओढत असतो. म्हणून दुसऱ्याचं चांगलं झालेलं आपल्याला कौतुक करायला सुद्धा आपलं मन तयार नसते. कार्यक्रमाला ह्याला त्याला बोलवायचं आहे म्हणून बोलावलं जाते आणि त्याच्यासाठी एक दोन दिवस ती व्यक्ती आधी आलं आली तरी कित्येक वेळेला मनापासून आनंद होत नाही. उलट आनंद व्हायला पाहिजे. एवढेच का, अशी अशी पण माणसं मी बघितली, अगदी सख्खी भावंडा असली तरी, अहो तुझ्याकडे उद्या नाश्ताला मी येते म्हटलं की त्या नाश्ता करून द्यायची सुद्धा लोकांची तयारी नसते. अहो साधं उपीट करा, पोहे करा, काय कमी, तुम्ही एवढे भिकारी आहात का? एवढे खायला प्यायला नाही तुमच्याकडे? हां, आपली भावंडं आल्यावेळा द्यायला नाही तुमच्याकडे? एवढं तुम्ही दळिद्री झालात का? त्यामुळे हे जरा आपण मन मोठं करायला पाहिजे. आपण घरात खातो पितो ना, मग ॲटलिस्ट बोलवायचं तरी सोडाच, या म्हटलं तरी द्यायचं. जरा मन मोठं करा.
त्यामुळे ह्या जरा आपण आपलं हृदय मोठं करायला पाहिजे. दुसऱ्यांच्या आनंदात आपण आनंद घ्यायला पाहिजे. हे सगळं केलं का नाही, मला वाटते भावंड सुद्धा मोठी झाल्यावर सुद्धा एकमेकांशी प्रेमानं समजून घेऊन राहू शकतात. अहो, आफ्टर ऑल आपण siblings आहोत. तिराई किती आपल्याला मदतीला येणार, आपली माणसं येणार, हे जरा लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आपले मनातला कटुता, द्वेष, तुम्ही तुम्हाला कमी लेखत असाल तरी सगळं जरा सोडून आपलं मन मोठं करायला पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काही ह्याविषयी बोलायचं असलं तर कळवा मला कॉमेंट बॉक्समध्ये. Have a good day.